हॅलो, आज डिस्कस करूया इम्पॉर्टंट थिअरम आहे forty five degree forty five degree ninety degree triangle theorem. हे बघताच आपल्याला हे रीड केलं तेव्हाच आपल्याला एक आठवणीत आले असेल thirty degree sixty degree ninety degree triangle theorem असं पण केलंय ना, ते थिअरम केलंय, बघितलंय ना? नाही बघितलं तर बघून घ्या, त्याचा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलाय. ओके, हे जे ट्रायंगल आहे forty five degree forty five degree ninety degree triangle, हे जे ट्रायंगल आहे ना ते त्या ट्रायंगल सारखंच thirty degree sixty degree ninety degree triangle सारखं एक स्पेशल ट्रायंगल आहे आणि त्याचं थिअरम आहे. म्हणजे थिअरम म्हटलं तर एक स्टेटमेंट असतं, तर पहिल्यांदा स्टेटमेंट बघून घेऊया. काय दिलं? If the acute angles of right angle triangle are forty-five degree and forty-five degree, then each of the perpendicular sides is one upon root two times the hypotenuse. म्हणजे काय दिलंय, जर आपल्याकडे एक असं राईट अँगल ट्रायंगल, एक special right angle triangle, okay, जिकडे दोन्ही जे एक्यूट अँगल्स आहेत त्यांचं मेजर आहे forty five degree forty five degree. म्हणजे आपण असे एक ट्रायंगल घेऊया. बघा, हे राईट अँगल ट्रायंगल आहे, इकडे अँगल बी नाईन्टी डिग्री आहे आणि जे दोन्ही एक्यूट अँगल्स आहेत त्यांचं लेंथ मेजर किती आहे, त्यांचं मेजर आहे फॉर्टी फाय डिग्री. ओके, असं ट्रायंगल आपल्याला दिलं आहे तर, आणि राईट अँगल ट्रायंगल म्हटलं तर आपल्याला हायपोटेन्यूज ऑलरेडी डिफाईन्ड आहे, ते कोणतं आहे, नाईन्टी डिग्रीच्या समोरची जी बाजू आहे ते. ओके, तर इकडे काय सांगितलंय, if in triangle A B C angle B is equal to ninety degree आणि जे दोन्ही एक्यूट अँगल्स आहेत त्यांचं मेजर सेम आहे, angle A equal to angle C equal to forty five degree आपल्याला दिलं आहे, तर काय होतं, हे दिलंय म्हणजे हे झालं स्पेशल राईट अँगल ट्रायंगल, तिकडे आपण नाव लिहितो forty five degree forty five degree ninety degree triangle. हे ट्रायंगल आलंय म्हणजे आपण हे थिअरम यूज करणार, ते आहे forty five degree forty five degree ninety degree triangle theorem. आणि थिअरम काय सांगतंय म्हणजे रिझल्ट काय, जर असं ट्रायंगल आलं तर then each of the perpendicular sides is one upon root two times the hypotenuse. Each of the perpendicular sides म्हणजे दोन परपेंडिक्युलर साइड्स इकडे कोणते, ए बी आणि बी सी, दोघांचं लेंथ सेम असणार आहे. दोघांचं लेंथ का सेम आहे? हे सोपं आहे ना, कारण या ट्रायंगल मध्ये अँगल ए आणि अँगल सी जे आहे ते फॉर्टी फाय डिग्री आहे, सेम आहे ना. आता एका ट्रायंगल मध्ये दोन अँगल सेम असलं तर त्यांचे जे समोरची बाजू असतात त्यांचं लेंथ सेमच असतं ना. त्यामुळे हे जे परपेंडिक्युलर साइड्स आहेत ए बी आणि बी सी दोघांचं लेंथ सेम असणार आहे. म्हणजे आपण लिहू शकतो की ए बी आणि बी सी दोघांचं लेंथ सेम आहे, पण लेंथ किती आहे? थिअरम सांगतोय की या दोघांचं लेंथ असणार आहे one upon root two times hypotenuse. Hypotenuse म्हटलं म्हणजे ए सी. हे आहे रिझल्ट. म्हणजे जर आपल्याला असं ट्रायंगल दिसलं कोणत्याही सममध्ये forty five degree forty five degree ninety degree triangle दिसलं तर आपण हे थिअरम अप्लाय करणार आणि या थिअरमनी आपल्याला दोन्ही जे परपेंडिक्युलर साइड्स आहेत त्यांचं लेंथ मिळणार आहे one upon root two times hypotenuse. म्हणजे हायपोटेन्यूज दिलंय तर तर आपण ते परपेंडिक्युलर साइडचं लेंथ फाइंड करू शकतो. आणि ते सेम प्रकारे जर आपल्याला परपेंडिक्युलर साइड्स दिले तर आपण हायपोटेन्यूज फाइंड करू शकतो.
म्हणजे तिकडे आपण हे थिअरम अप्लाय करणार आहोत. म्हणजे थिअरम समजलं, कुठे अप्लाय करायचं ते पण समजलं. व्हेरी गुड, लक्षात आलं. आवडले तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय तर वन पॉईंट थ्री साठी इकडे क्लिक करा आणि वन पॉईंट फोर साठी इकडे क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.